आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. कागल येथील सर्जेराव पाटील या व्यक्तीने धार्मिक भावना भडकवणारे व समाजात द्वेष निर्माण करणारे पोस्ट फेसबुकवरून व्हायरल करत मुस्लिम समाजाचे देवादेवतांची नावे एका विशिष्ट जनावराच्या अंगावर लिहिलेले पोस्ट व्हायरल केली. ही पोस्ट कागल गावात मुस्लिम समाजाच्या युवकांना आढळल्यानंतर काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्या इसमावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी अनेक संघटना आणि त्या व्यक्तीवर कारवाई करण्याचे लेखी पत्र पोलिसांना देण्यात आले. तसेच एक पत्र हातकणंगले तालुक्यातील Herle मुस्लिम समाजाच्या वतीने हातकणंगले पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार पटेकर साहेब यांना निवेदन देऊन त्या व्यक्तीस त्वरित अटक करावे असेही निवेदन देण्यात आले. यावेळी अमीन बारगीर, आरिफ खतीब, रशीद जमादार, हर्षद खतीब, जुबेर खतीब, फरहान जमादार, सज्जाद जमादार, अझर पठाण, अल्ताफ जमादार, वासिम देसाई, अनिस पेंढारी, अशफाक पेंढारी, जुबेर बारगीर, सलीम मुल्ला, आरिफ मनेर, कयूम पेंढारी, शकील नायकवडी, अशफाक देसाईसह मुस्लिम समाजाचे अन्य नागरिक उपस्थित होते.
बारा ऑगस्ट रोजी सर्जेराव पाटील या समाजकंटकाने अल्लाह ताला जे इस्लाम धर्मामध्ये सगळ्यांचीच भक्ती करणार म्हणजे भक्ती जे पूजा आम्ही करतो, इबादत ज्यांची करतो, त्या अल्लाह तालाच्याबद्दल अपमानजनक पोस्ट फेसबुक या सोशल मीडियाद्वारे त्याने त्या समाजकंटकाने व्हायरल केलेली आहे. त्यामुळे आमच्या सगळ्या मुस्लिम मुस्लिम बांधवांचे मन दुखवलेलं आहे आणि आपत्तीजनक पोस्ट केल्यामुळे महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भारतातल्या सगळ्याच मुस्लिम समाजाच्या भावना या दुखावल्या गेलेल्या आहेत. तरी आम्ही हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये येऊन आम्ही प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे की जो कोणी समाजकंटक असेल त्याच्यावर कट कठोर ती कठोर कारवाई करावी आणि मुस्लिम समाजाला न्याय द्यावे. आमचा अजूनही कायदे कायद्यावर विश्वास आहे आणि पोलीस प्रशासनावर देखील आमचा विश्वास आहे आणि आम्हाला आशा आहे की त्यांनी आमचा विश्वास हे शाबूत ठेवून समाजकंटकावर योग्य ती कारवाई करतील, एवढीच आमची.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.